नमस्कार, कसे आहात सगळे? आज आपण बघणार आहोत एका महिन्यामध्ये तुम्ही 5 ते 6 किलो वजन कसे कमी करू शकता, तेही विदाऊट एनी प्रॉडक्ट आणि फक्त उकडलेल्या भाज्या किंवा दिवस दिवसभर उपाशी राहून न राहता, तर फक्त व्यायाम करून आणि योग्य ते आहार घेऊन. पण फक्त पुढच्या 1 महिन्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं बाहेरचं फास्ट फूड असेल, जंक फूड असेल, तळलेले पदार्थ असतील, गोड पदार्थ असतील, हे सर्व खाणं बंद करायचंय. आणि आपण आपल्या घरामध्ये जे काही सात्विक अन्न बनवतो म्हणजेच वरण भात, आपली साधी भाजी पोळी, हे सर्व आपल्याला खायचंय. त्याचबरोबर संध्याकाळचं जे आपलं जेवण आहे ते जास्तीत जास्त 8 वाजेपर्यंत किंवा 7 वाजेच्या आतमध्ये आपल्याला करायचंय. एवढे सगळे तुम्ही नियम पाळा आणि हा जो वर्कआउट आपण आता करतोय तो माझ्या बरोबरीने करा आणि एका महिन्यामध्ये 5 ते 6 किलो वजन कमी करा. तुम्हाला जर स्लिप डिस्क असेल किंवा तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असेल, हाय शुगर असेल, हाय बीपी असेल, तर तुम्ही हे अगदी स्लो प्रमाणामध्ये करायचे. मी जर 1 मिनिटापर्यंत एखादा सेट करत असेल तर तुम्ही अगदी 15-20 सेकंदांपर्यंत करायचं आहे. आपल्या बॉडीच्या कॅपॅसिटीनुसार आणि नीडनुसार आपल्याला हे सगळं करायचंय. पण तुम्ही जर अगदी हेल्दी असाल आणि फक्त तुमचं वेट वाढलंय एवढाच जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही माझ्या बरोबरीने हे वेट लॉस करू शकताय. चला आता आपल्याला करायचे 1 मिनिटापर्यंत जॉगिंग. स्लोली स्लोली आपल्याला जॉगिंगला स्टार्ट करायचे. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे आणि जसं आपण जॉगिंग करतोय त्याबरोबर आपल्याला आपल्या श्वासाला जॉईन करायचं. त्याबरोबर जसं आपण फास्ट करू तसं आपला श्वास हा फास्ट झाला पाहिजे, स्लो करू तर स्लो झाला पाहिजे. आपण जागेवरती, साईडला, तसंच पुढे मागे आपण जॉगिंग करू शकतो. श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा, घ्यायचा आहे, सोडायचा आहे. चला करत राहा. असं आपल्याला पूर्ण 1 मिनिटापर्यंत करायचंय. स्लोली आपण बॉडीला आता वॉर्म करून घेतोय. त्यानंतर मग आपण थोडेसे हेवी एक्सरसाइजेस मग यानंतर करणार आहे. जशी जशी आपल्याला प्रॅक्टिस होईल तसे तसे आपल्याला याचे रिपिटेशन्स वाढवायचे. नंबर 2 आपल्याला करायचे, दोन्ही हात कमरेजवळ ठेवायचे, पायांना फक्त वरती उचलायचे 90 डिग्री पर्यंत, 1 बाय 1 करत उचलायचे. 1 मिनिटांपर्यंत आपल्याला हे करायचे. चला सुरू करा, माझ्या बरोबरीने करत राहा 1 मिनिटांपर्यंत. पूर्ण पाय वरती आणि खाली. तुम्ही जर आत्ताच वजन कमी करायला सुरुवात केली असेल तर तुम्ही पहिल्याच दिवशी एवढं पूर्ण वर्कआउट करू नका, तर स्लोली स्लोली स्टार्ट करा, म्हणजे तुमच्या बॉडीला जास्त पेन तुम्हाला जाणवणार नाही.
चला स्टार्ट करतोय आपण हळूहळू आपल्या वेट लॉसच्या जर्नीकडे. असंच आपण पुढे मागे जाऊ शकतो मॅटवरती. पायवरती खाली पूर्ण 90 डिग्रीपर्यंत घ्यायचं आहे. श्वासाकडे लक्ष देत राहायचंय. श्वासाचा स्पीड आता आपला हळूहळू वाढतोय, त्याला आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवायचंय. चला हळूवारपणे आता थांबून घ्या. आता आपल्याला घ्यायचंय दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं. श्वास घेत दोन्ही हात घ्यायचे, डोक्याच्या वरती घेऊन जायचे, जमेल तितकं कमरेतून मागे वाकायचं आणि श्वास सोडत हळूवारपणे आपल्याला पुढे यायचं. असं 10 वेळेस करूयात. श्वास घ्या, श्वास सोडून द्यायचा आहे. श्वास घेत हात पूर्ण मागे, जमेल तितकं कमरेतून मागे वाकण्याचा प्रयत्न करा आणि मग पुढे या. 3 4 5 6 7 8 9 10. ओके, थोडंसं आता आपल्याला शांत व्हायचंय. पायातलं अंतर आता कमी करून घ्यायचं. यानंतर नेक्स्ट आपल्याला करायचंय साईड स्ट्रेचेस. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचे, दोन्ही हात डोक्याच्या वरती घ्यायचे. आपल्या पायाला जे ते क्रॉसमध्ये करत पाय गुडघ्यामध्ये त्याला आपल्या हाताकडे घेऊन यायचं. 1, जसं या पायाला इकडे घेऊन जायचं. 2, स्टार्ट करा. 1 2 3, 40 40 2 सेट आपल्याला करायचे. 4 5 6 7 8 9 10 11 12 13 3. करत राहायचे कंटिन्यू. 40 कंप्लीट. मॅटवर थोडंसं वॉक करून घ्या. दुसरा सेट करायचा आहे, तसंच दोन्ही हात डोक्याला घ्या. परत करूयात. 1 2 3 4.
फास्टमध्ये आपल्याला करायचं, जसे जसे आपल्या बॉडीला सवय होईल त्याप्रमाणे आपण फास्ट फास्ट करत जायचंय. पायाला पूर्ण वरती उचलत जायचंय. लास्ट 10 काउंट्स आपले बाकी आहेत, फक्त आता आणखी फास्टमध्ये करायला लागा. 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Relax करायचंय. थोडंसं मॅटवरती छान प्रकारे चालून घ्या, कारण की आपले जे वाढलेले हार्टबीट्स आहेत त्यांना थोडंसं नॉर्मल करून घ्या, कारण की इतक्या जे हाय आपले हार्ट रेट आहे त्याची आपल्याला सवय नसते, त्यामुळे थोडंसं रिलॅक्स करा. यानंतर पुन्हा सेंटरला या. दोन्ही पायांमध्ये कमरे इतपत अंतर आपल्याला घ्यायचंय. आपल्याला आता मलासनामध्ये बसायचंय आणि अलगद दोन्ही पाय गुडघ्यामध्ये दुमडून घ्यायचे. दोन्ही हातांची नमस्कार स्थिती करायची, ताट बसायचं, पुन्हा हळूवारपणे उठायचं आणि उभं राहायचं. 10-10चे 2 सेट आपण यामध्ये करणार आहोत. चला स्टार्ट करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत एक वॉक मॅटवरती करून घ्या. त्यानंतर मग आपण दुसरा सेट करूयात. चला या सेंटरला करूयात स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Relax करूयात. हे व्यायाम तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस करायचे, कारण आपल्याला एका महिन्यामध्ये 5 ते 6 किलो वजन कमी करायचे. त्यासाठी सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम करणे अत्यंत गरजेचं आहे. दुपारचं जे जेवण आहे ते 12च्या आतमध्येच आपल्याला करायचे किंवा जास्तीत जास्त 1 वाजेच्या आतमध्ये, म्हणजे 4 ते 5 वाजता संध्याकाळी तुम्ही हे व्यायाम प्रकार करू शकताय. यानंतर आपल्याला दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचे, दोन्ही हात खांद्याच्या रेषेमध्ये घ्यायचे. आपल्याला उजवीकडे आणि डावीकडे ट्विस्टिंग करायचे. आपण 30-30 चे 2 सेट करणार आहोत. हा, चल 1 2 3 4. जमेल तितके जास्त खाली वाकण्याचा प्रयत्न करा. 30 काउंट पूर्ण करायचे. आपली साईडची चरबी कमी होण्यासाठी आपल्याला हे आसन मदत करतंय.
थोडासा आता ब्रेक घेऊयात. थोडंसं शांततेमध्ये हळूहळू, आपण बिगिनर असल्यामुळे हळूहळू करायचे. हां, तुम्हाला जर प्रॅक्टिस असेल, तुम्ही रोज करत असाल तर मग तुम्ही हे पूर्ण हेवी जे वर्कआउट आहे ते माझ्या बरोबरीने करू शकताय. चला दुसरा सेट. थोडंसं करताना चेहऱ्यावरती स्माईल आणि आपण वजन कमी करतो याचा आनंद आपल्याला ठेवायचा आहे. पण जेव्हा आपण सुरुवातीला करायला लागू थोडंसं पेन तुम्हाला जाणवू शकतंय, कारण की कोणत्याही मसलला आपल्या सवय नाहीये इतकं वर्कआउट किंवा त्याची इतके ॲक्टिवेशन होण्याचं. त्यामुळे मसल्स थोड्या वेळ दिवस, काही 4-5 दिवस त्यांना दुखू शकताय, पण आपल्याला तेवढं वजन कमी करण्यासाठी सहन करू शकतोय आपण. लास्टचे काही फक्त काउंट्स बाकी आहेत, करत राहा, करा स्वतःला स्ट्रेच. हो, रिलॅक्स करून घ्या. नेक्स्ट जे काही आपल्याला आसन करायचे ते करायचे झोपून. म्हणजे कसं यायचं आपल्याला, एक साईडवरती यायचे, उजव्या बाजूला यायचे पूर्ण, आणि आपल्या बॉडी एकदम सरळ लाईनमध्ये राहील, पुढे किंवा मागे नाही, एकदम सरळ लाईनमध्ये. डावा हात जो आहे तो जमिनीवर टेकवलाय आणि फक्त डावा पाय त्याला वरती उचलायचे. श्वासाबरोबरीने 20 काउंट्स आपल्याला करायचे. पाय वरती करायचा, खाली पूर्ण वरती करत राहायचं आहे. आपली जी साईडची चरबी, पोटाची साईड फॅट, ते कमी करण्यासाठी हे अतिशय उपयुक्त असं आहे. कंटिन्यू श्वासाबरोबरीने करत राहा. श्वास घेत पायवरती, श्वास सोडत पाय खाली. जितकं तुम्ही श्वासाच्या बरोबरीने कराल तितका जास्त फरक तुम्हाला यामध्ये जाणवेल. चला करतोय आपण. लास्टचे 5 काउंट्स बाकी आहेत फक्त. ओके, रिलॅक्स करायचे. आता तुम्ही एकतर याच दुसऱ्याच कुशीवरती येऊ शकताय. मला 1 साइड व्ह्यूने करतोय आपण. 2 3 करत राहायचे. 20 काउंट हळूहळू करतोय. प्रत्येक मसलला आपल्याला जाणवलं पाहिजे की आपण पाय वरती घेतोय त्याप्रमाणे.
पायाला थोडंसं रिलॅक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यायचं आहे ते म्हणजे शयन स्थितीमध्ये. आपण झोपतो त्या स्थितीमध्ये येणार आहे आणि यामध्ये आपल्याला काय करायचे, लेग होल्डिंग आपल्याला करायची. श्वास घेत उजव्या पायाला वरती उचलायचं आणि पूर्ण होल्डिंग आपल्याला करायचं आहे. जमेल तितकं पायाला वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा आणि संथ श्वसन करायचं. 1 मिनिटापर्यंत आपण होल्ड करणार आहोत. दोन्ही हाते कमरेजवळ ठेवून घ्यायचे. अगदी बाकीच्या सगळ्या शरीराला रिलॅक्स करायचे, फक्त आपण पायाला वरती उचललंय, पायाच्या मसल्सला ते आपल्याला जाणवलं पाहिजे आणि ते मसल्स एकदा स्ट्रॉंग झाले की जास्तीत जास्त व्यायाम आपण करू शकतो. ओके, हळूवारपणे पायाला खाली घ्या, रिलॅक्स होऊन देऊयात. डावा पाय घेऊयात, अलगद त्याला वरती उचला. पायाची जी बोटे आहे ती अपोजिट साईडने आपल्याला ठेवायची आहे. संथ श्वसन करायचं. आपण ह्या एक्सरसाइजमध्ये जास्त ब्रेक घेत नाहीये कारण की आपल्याला वेट लॉस करायचं आहे. आपण जर थांबून थांबून एक्सरसाइजेस केले तर त्यामध्ये वेट लॉस आपला फास्टमध्ये होणार नाही. चला अलगद पाय खाली घेऊयात, रिलॅक्स करून घ्या पायाला. नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, उजवा हात जो आहे तो अगदी सरळ करून घ्यायचा. उजव्या हाताने डाव्या पायाला टच करायचं, अलगद त्याला खाली घ्यायचं. त्यानंतर डावा हात घ्यायचा, डाव्या हाताने उजव्या पायाला टच करायचं. पायाला अगदी क्रॉसमध्ये आपल्याला टच करत राहायचं. स्टार्ट करायचंय. श्वास हळूवारपणे आपल्याला रिलॅक्स करून घ्यायचंय. नेक्स्ट एक्सरसाइजमध्ये आपल्याला दोन्ही पाय घ्यायचेत, गुडघ्यात दुमडून घ्यायचे. श्वास घेत अलगद दोन्ही हात घ्यायचे, डोक्याच्या वरती घेऊन जायचे. श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत अलगद हाताने आपल्या पायाला टच करायचे. 20 काउंटचा आपल्याला सेट करायचा आहे. श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत आपल्याला वरती यायचंय. करत राहायचंय कंटिन्यू, आपल्याला थांबायचं नाहीये.
रिलॅक्स करायचं आपल्याला. हे करत असताना आपल्या पोटावरती आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये प्रेशर येत आहे आणि आपल्याला जर वेट लॉस करायचं असेल तर आपलं डायजेशन जे आहे ते आपल्याला खूप चांगलं असायला पाहिजे, म्हणून आपली डायजेशन यामध्ये इम्प्रूव्ह होत आहे. चला दुसरा सेट करा. पुन्हा श्वास घ्या, श्वास सोडत स्टार्ट करत राहा. भरपूर लक्ष हे आपल्याला श्वासाकडे द्यायचंय. प्रत्येक वेळेस वरती येताना आपल्याला पूर्ण फोर्सने वरती यायचंय. ओके, रिलॅक्स करा. संत श्वसन करून घ्या. नंतर दोन्ही पाय घ्यायचे, गुडघ्यात अगदी सरळ करून घ्यायचे आणि दोन्ही हात जे आहे ते आपल्याला डोक्याला टच करायचे. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत जमेल तेवढं वरती यायचंय. वरती आल्यानंतर पोटाच्या पूर्ण भागावरती आपल्याला दाब जाणवतोय. स्टार्ट करा. 20 काउंटचा सेट आपण कंप्लीट करून घेतोय. आपल्याला यामध्ये ना सुरुवातीला आपण जेव्हा करू तेव्हा आपल्या पोटामध्ये थोडंसं दुखू शकतंय, कारण की आपल्या पोटावरती एवढं प्रेशर आपण कधी दिलेलं नसतं, त्यामुळे पोटामध्ये ताण जाणवू शकतोय. चला रिलॅक्स करून घे. दुसरा सेट सुरू करूयात. पुन्हा श्वास घेतोय, श्वासाबरोबरीने दुसरा सेट करूयात. ओके, रिलॅक्स करून घ्या. संत श्वसन करा. चला यानंतर आपल्याला काय करायचे, दोन्ही पाय जे आहेत ते अलगद वरती उचलायचे आणि पायांना जे आहे ते हळूवारपणे छोटा छोटा गोल आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हे आपल्या ओटीपोटासाठी म्हणून आपण हे करतोय. हे करत असताना आपल्या ओटीपोटावरती भरपूर प्रमाणामध्ये प्रेशर येत आहे. आपण हळूहळू 20 काउंट करायचे. उजव्या पायाचा एक, डाव्या पायाचा एक असं धरून आपण काउंटला सुरुवात करूया. हात आपण जमिनीवरती ठेवून घ्यायचे. पायाला छोटा छोटा सर्कल करत राहायचं. ओटीपोटावरती दाब येतोय म्हणून ओटीपोट कमी व्हायला आपल्याला मदत होते.
ओके, अलगद रिलॅक्स करायचं आणि पाय जमिनीवरती ठेवून घ्यायचे. आता आपण जर क्लॉकवाईज डिरेक्शनने जर समजा आपण केलं असेल तर आता पुढचा सेट करताना अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने आपल्याला पायांना फिरवायचं. चला घेऊयात पायवरती. आता पहिले क्लॉकवाईज केलं, आता अँटी क्लॉकवाईज. 1 2, हळूहळू करत राहायचं. यामध्ये आपल्याला थोडंसं प्रेशर जाणवू शकते पोटावरती, त्यामुळे थोडंसं जर आपल्याकडून एक्झॅक्ट पहिल्याच दिवशी 20 काउंट नाही झाले, थोडा ब्रेक घ्यायचा आहे, थांबून थांबून व्हिडिओ स्टॉप करून करून मग करायचंय. ओके, रिलॅक्स करून घ्यायचंय. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून पोटावरती घ्यायचे, दोन्ही हातांनी पायांना पकडायचे. पोटावरील पूर्ण ताण जो आहे तो आपण कमी करून घेतोय. अगदी रिलॅक्स करून घ्या स्वतःला. हळूवारपणे दोन्ही पाय आता खाली घ्या. आपल्याला करायचे आता शवासन. पायांमध्ये अंतर घ्यायचे, दोन्ही हाताचे तळवे छताच्या दिशेने, मान सरळ किंवा उजवीकडे किंवा डावीकडे कललेली, डोळे बंद करून घेत पूर्ण शरीराला शांत करून घ्यायचे. पुढे 5 ते 10 मिनिटांपर्यंत आपण पूर्ण स्वतःच्या शरीराला रिलॅक्स करून घेणार आहोत, कारण की आपण हेवी वर्कआउट केलंय, त्यामुळे आपल्याला शवासनाची ही अत्यंत आवश्यकता आहे. यामध्ये आपला मसलला जो आहे त्यावरती भरपूर ताण आणि दाब आलाय, त्यामुळे अगदी शांत आपल्याला व्हायचंय. 5 मिनिटांसाठी आपण शवासन करतोय. आत्ताच आपण 5 मिनिटांसाठी शवासन करून घेतलं. ते आपल्याला हे पूर्ण वर्कआउट झाल्यानंतर अत्यंत गरजेचं आहे, कारण की त्यामध्येच आपलं पूर्ण शरीर रिलॅक्स होणार आहे आणि मग पुढचं काम करण्यासाठी आपल्याला भरपूर अशी एनर्जी मिळणार आहे. सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये जेव्हा आपण हे वेट लॉस चॅलेंज घेतोय तेव्हा पहिले 20 दिवस तुम्ही हा वर्कआउट सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा करायचा आहे. पण शेवटचे 10 दिवस जे असतात त्या 10 दिवसांमध्ये सकाळी हे पूर्ण दोनदा आणि संध्याकाळी दोनदा असं 4 वेळेस हा पूर्ण व्हिडिओचे जे रिपिटेशन्स आहेत ते तुम्हाला करायचे. असं जर तुम्ही रुटीन 1 महिन्यांसाठी कराल, बाहेरचं जे जंक फूड असेल, फास्ट फूड असेल, तेलकट असेल, गोड असेल, हे सगळं खाणं जर तुम्ही बंद कराल, छान असा घरातला चांगला असा सात्विक आहार घ्याल, संध्याकाळी 8 वाजेच्या आत, 7 वाजेच्या आत सुद्धा चालेल, पण जास्तीत जास्त 8 पर्यंत जर तुम्ही तुमचा आहार घेतला तर 100% तुमचं 5 ते 6 किलो वजन एका महिन्यामध्ये कमी होईल.
तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा, खुश राहा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.